आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा उमरी येथे आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला बालविवाह प्रतिबंधक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये शाळेतील संपूर्ण शिक्षक व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांना बालविवाह का करू नये व त्याचे दुष्परिणाम काय होतात ह्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका Brahmankar madam, Sontakke madam, Ladekar madam, Bhure madam, More madam, Shahare sir, Kore sir, Dumbre sir तसेच संपूर्ण विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
माझे पूर्ण नाव सौ ललिता अशोक ब्राह्मणकर. अ, मी उच्च श्रेणी मुख्याध्यापिका म्हणून अ, शाळेमध्ये कार्यरत आहे. माझ्या पूर्ण माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा उमरी असे आहे. आणि आज सत्तावीस नोव्हेंबरला अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा म्हणून उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये अ, आधी शाळेला शाळेची सुरुवात स्वच्छता अ, स्वच्छतेने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांचा परिपाठ घेण्यात आला. परिपाठाच्या नंतर विद्यार्थ्यांना बालविवाह बालविवाह प्रतिबंधक अ, अ, याच्यावर अ, अ, कुमारी सोनटक्के मॅडम, पदवीधर शिक्षिका उमरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना बालविवाह अ, बालविवाहाच्या दुष्परिणाम काय होतात याच्याबद्दल माहिती सांगितली आणि चांगले मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रम घेण्यात आला.
बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना या ठिकाणी घ्यायची आहे. सर्वांनी हात समोर करावं. बालविवाह हे एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलीचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकास, त्यांचे स्वप्नपूर्ती मध्ये अडथळे येतात. म्हणून मी अशी प्रतिज्ञा घेतो की मी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नांची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकारी यांना देईन. सर्व मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन आणि मी बालविवाह मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा देईन. जय हिंद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.